आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
तलवारी चॉपरसह दोन गुंडांना अटक. घोटी इगतपुरी. हातात तलवारी व चॉपर घेऊन दहशत माजविणाऱ्या गुंडांना गस्तीवरील घोटी पोलिसांनी पाठलाग करून अटक केली. मुंबई आग्रा महामार्गावरील घोटी टोल नाका परिसरात पोलीस हवालदार सागर सौदागर, राहुल गांगुर्डे, श्रीकांत खैरे, सतीश चव्हाण गस्त घालत असताना वांगेवाडीकडे जाणाऱ्या रोडलगत इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयासमोर दोन गटातील गुंड हातात तलवारी व चॉपर घेऊन हाणामारी करत असल्याची माहिती त्यांना मिळाली. पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने टोळकीतील मिथुन जयचंद दुभाषे, राहणार अवचितवाडी कांचनगाव व निलेश रामदास भागडे, राहणार नांदगाव सदो इगतपुरी या दोघा म्होरक्यांसह 4 ते 5 जणांना अटक केली. दोन्ही म्होरक्यांजवळ तलवारी आढळून आल्याने पोलीस हवालदार सतीश चव्हाण यांच्या तक्रारीवरून घोटी पोलीस ठाण्यात संबंधित विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.